शिंदखेडा तालुक्यातील बाबळे येथील गट नंबर दीडशे एक अ व गट नंबर एकशे बावन्न ही मालकीची शेतजमीन महसूल दप्तरी नावावर करून बेकायदेशीर विक्री पर परवानगीचा आदेश तात्काळ रद्द करावा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन बाबळेच्या पिंपरखेडा येथील रहिवाशांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. पंधरा दिवसात न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा देखील तक्रारदारांनी दिला आहे. बाबळे फेरफार नोंद तेराशे सदोतीस व तेराशे बावन्ननुसार वडिलोपार्जित शेती तक्रारदारांना मिळाली होती. त्याची दस्तावेज आज देखील महसूल दप्तरी आहे. परंतु आमच्या नावावर असलेली शेती आमच्या कुठल्याही सह्या न घेता दुसऱ्याच्या नावे संदर्भ सात व आठनुसार करण्यात आले आहे. आदेश पारित करीत असताना संदर्भ दोन बाबळे तालुका शिंदखेडा येथील फेरफार नोंद तेराशे सदोतीस व तेराशे बावन्न त्याचे दस्तमध्ये नाव कुठल्या फेरफारने कमी करण्यात आले याचा कुठलाही दस्त संदर्भ सात व आठ पारित करताना शहानिशा करण्यात आली नाही. त्यामुळे शिंदखेडा तहसील कार्यालयात बोगस दस्तावेज अर्जदार व खरेदीदार यांनी सादर केले असल्याचे दिसून येत आहे. ही शासकीय कार्यालयाची फसवणूक देखील आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करून आमच्या मालकीची जमीन सरकार जमा करून ती आम्हास परत मिळावी व दोषींवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे असे मागणीचे निवेदन तक्रारदारांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. यावेळी रामदास गंगाराम ठाकरे, रायबा रामदास ठाकरे, राजू गंगाराम भिल, शहानीबाई साधू भिल आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय जिल्हाधिकारी धुळे यांना रामदास गंगाराम भिल, राजू गंगाराम भिल, रायबा रामदास भिल यांनी त्यांच्या शेतीच्या गैरव्यवहाराबद्दल तक्रार दिली असून जर त्या तक्रारीवर सखोल अशी चौकशी होऊन दोषींवर गुन्हे दाखल नाही झाले तर त्यांनी आत्महत्या करण्याचा इशारा दिलेला आहे. कारण की मौजे बाबडे इथे त्यांच्या नावावर वडिलोपार्जित प्रॉपर्टी होती. त्या प्रॉपर्टीमध्ये त्यांच्या नावावर अक्षरशः व्हाईटनरच्या सहाय्याने त्यांची नावं कमी करून त्यांना भूमिहीन करण्याचं मोठं पाप महसूलच्या काही अधिकाऱ्यांना मिळून तिथल्या भूमाफियाने करण्याचं काम केलेलं आहे. तरी त्यांनी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे, जर या गोष्टीची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हे नाही झाले तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय धुळेच्या समोर आत्मदहन करतो.
भेटायला पाहिजे हेच मला महत्त्वाचं आहे. आणि तो असं स्पष्ट सांगतो की तुझी जागा नाही, तुझा काहीच संबंध नाही. असं माझी बेखोली आली आहे, तो बेखोली मला बांधून देत नाही तिथं. मला काही पण करून मला तिथं न्याय मिळाला पाहिजे, बस काहीच मला माझी विनंती आहे.
काय नाव होतं ड्रायव्हर तुझं?
आणि काय पण म्हणजे लोकांवर तो चावतो, मी रेकॉर्ड रेकॉर्ड दप्तरी सुरू होऊन टाकेल, असं करून टाकेल, तुमचे जे काही जे होणार ते करून दाखवा, असं तो सांगतो आम्हाला.
कोण सांग?
आत्मदहन करेल इथं येऊन कलेक्टर ऑफिस.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.